खुशखबर, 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 खुशखबर. Birla Precision Technology Limited, Rotary Club of Thane North End, Rotary Club of Chalisgaon आणि गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे मोफत महाआरोग्य शिबिर शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस व रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत साईकृष्ण लॉन्स, कन्नड रोड, चाळीसगाव येथे संपन्न होणार आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये रक्त तपासणी, मोतीबिंदू तसेच तिरळेपणा, संधिवात, अपघात, सांधेदुखी, सांधेमार, फ्रॅक्चर, कंबरदुखी, हाडे ठिसूळ होणे, हाडांची झीज होणे, व्यंग व मांसपेशींची वेदना, मूतखडा, पित्ताशय खडा, प्रोटेस्ट प्लिहा, विविध प्रकारच्या गाठी, थायरॉइड, पाईल्स, फिशर, भगंदर, डायबिटीस, हर्निया, अल्सर, आतड्यांमधील अडथळे, आतड्यांचे क्षयरोग, गर्भाशयाचा ट्यूमर, गर्भाशयाचा कॅन्सर, गर्भपिशवीच्या गाठी व अंडाशयाच्या गाठी, तसेच कानाचा पडदा, टॉन्सिल, नाकाचे हाड वाढणे, लिव्हर, पित्ताशय व पोटाचे विकार, अन्ननलिकेचे आजार, पोटात पाणी होणे, लिव्हरवरती सूज येणे, कावीळ, रक्ताची उलटी होणे, पोट फुगणे, पित्ताशयाचा खडा व इन्फेक्शन, पँक्रियाचे आजार आणि पँक्रियासायटिस इत्यादी अनेक आजारांवरती उपचार केले जाणार आहे. तसेच शस्त्रक्रियेसाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा सुद्धा लाभ घेता येणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेचाळीस एक शून्य शून्य सहा आणि चौऱ्याण्णव वीस सदोतीस शहाण्णव दहा. सौजन्य इंद्रजित भाऊ चव्हाण, शिवसैनिक नागतकर.